New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात गणेशोत्सवाच्या आगमनामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी असतानाच मंगळवारी दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास प्रांत कार्यालय चौकात उभी असलेली सीएनजी कार अचानक पेट घेऊन धगधगू लागली. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झालं. डेक्कन मिलकडून शिवाजी पुतळा मार्गे शाहू हायस्कूलकडे सरफराज मुल्ला यांच्या मालकीची एम एच बारा पी एन त्रेपन्न तेरा ही कार जात होती. वारणा बँकेजवळ आल्यानंतर कारमधून धूर निघत असल्याचे स्वप्नील गजबर व गुंडू विट्टांना यांच्या लक्षात आले. त्यांनी चालकाला गाडी थांबवण्यास सांगितले. गाडी थांबताच अचानक जोरदार आवाज होऊन वाहन पेट घेतलं. या घटनेनंतर सूरज जंगटे व संतोष शालबिंद्रे यांनी तातडीने अग्निशामक दलास कळवलं. दरम्यान इचलकरंजी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जीवाची पर्वा न करता त्यांनी फायर सिलेंडरच्या साहाय्याने काही मिनिटातच आग आटोक्यात आणली. नागरिकांनीही मदत करत आग विझवण्यास साथ दिली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, परंतु पोलिसांच्या तत्परतेमुळे केवळ पंधरा मिनिटात वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहन पूर्णतः जळून खाक झाले. कार पेट्रोलसोबतच गॅस किटवर असल्याने मोठा स्फोट होण्याची शक्यता होती. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी एपीआय प्रशांत निशानदार यांच्या धाडसी व तात्काळ कृतीचे कौतुक केलं. गर्दीच्या पार्श्वभूमीवर वेळ न दवडता दाखवलेल्या पोलिसांच्या तत्परतेमुळे भीषण अपघात टळल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली.